अजितदादा पवार हे सध्या गुलाबी रंगात न्हावून निघालेत की काय असं वाटायला लागलं. त्याचं कारणही तसंच आहे. ते सध्या कुठेही गेले तरी पिंक जॅकेटमध्ये दिसत आहेत. सोशल मीडियातही त्यांचे पोस्ट, बॅनर, सभांचे स्टेज हे देखील गुलाबी रंगाच्या थीम मध्ये पाहायला मिळत आहेत. त्यामुळे एकंदरच राकट, कडक आणि पटकन चिडणारे दादा हे असे अचानक प्रेमळ, हळव्या आणि महिलांच्या आवडत्या रंगात कसे काय याची जरा जास्त चर्चा होताना दिसते. आता या पिंक पॉलिटिक्स मागे खरंच अजितदादांना सुनेत्रा वहिनींनी आग्रह केला असेल की कुणी भविष्य दाखवलं असेल हे अजितदादाच सांगू शकते. पण याच गुलाबी वादळाला maharashtra ने मागे एकदा धूळ चारले हे विसरून चालणार नाही. तेलंगणाचे माजी मुख्यमंत्री के चंद्रशेखर राव यांनी भारत राष्ट्र समितीच्या नावाने देशात पाय रोवण्यासाठी maharashtra ची निवड केली होती. त्यासाठी तब्बल 600 गाड्यांचा ताफा घेऊन पंढरपूरच्या विठ्ठलाचं दर्शन घेऊन हे गुलाबी वादळ maharashtra त घुसलं होतं. त्या वादळाचं लोकसभा आणि विधानसभेत पानिपत झालं आणि KCR आज घडीला राजकारणातून बाहेर फेकले गेले. अशात आता पुन्हा एकदा अजितदादांच्या रूपाने maharashtra त हे गुलाबी वादळ घोंगावू लागलं. ladli behna yojana असो वा महिलांसाठी पिंक रिक्षा यातून गुलाबी रंगाला प्रमोट केलं जाते. अजितदादा तर पिंक जॅकेट शिवाय दिसतच नाही. त्यामुळे आगामी विधानसभेत हे गुलाबी वादळ अजितदादांच्या रूपाने पुन्हा एकदा घोंगावणार हे मात्र नक्की. आता इतिहासाची पुनरावृत्ती होते की अजितदादांचं मुख्यमंत्री पदाचं गुलाबी स्वप्न पूर्ण होतंय, हेच या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी माधुरी आणि आपण पाहतात Nadkhula. अजितदादा सध्या ज्या पॉलिटिकल पार्टी सोबत आहेत त्या भाजप पक्षाचे 2014 नंतरची वाटचाल आणि मिळालेलं यश पाहिलं तर त्यांच्या पॉलिटिकल स्ट्रॅटेजीचं महत्व लक्षात येतं. त्यांचा पॉलिटिकल प्रेझेन्स, त्यांची राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावरची इमेज, नेत्यांचं प्रोजेक्शन यावर अधिक भर असतो. त्यामध्ये राजकीय रणनीतिकार, इव्हेंट मॅनेजमेंट, मीडिया मॅनेजमेंट आणि एक प्रकारे लोकांच्यात इमेज बिल्डिंग केलेलं पाहायला मिळतंय. त्याच धर्तीवर बहुतेक अजितदादांना देखील प्रमोट करण्याची स्ट्रॅटेजी असून त्यामुळे सध्या ते एकटेच या अशा पिंक जॅकेटमध्ये दिसत आहेत आणि त्यासोबतच आपल्या राष्ट्रवादी पक्षाचं एका वेगळ्या रंगात रिलॉन्चिंग करतायत की काय असं वाटतंय. लोकसभेतील खराब कामगिरी आणि आगामी विधानसभा डोळ्यासमोर ठेवून हा प्लॅन आखण्यात आल्याचं बोललं जातंय. आता भाजप सारख्या इलेक्शन पॉलिटिक्स मध्ये माहीर असणारा पक्ष सोबत असेल तर नवनव्या ट्रिक्सही आल्याच. सध्या अजितदादांच्या राष्ट्रवादीचं पॉलिटिकल प्रमोशनचं काम नरेश अरोरा या उत्तरेतील रणनीतिकाराच्या डिझाईन बॉक्स या कंपनीने घेतलं. पक्षाचं मीडिया मॅनेजमेंट, PR आणि एकंदरच सगळी पॉलिटिकल स्ट्रॅटेजी त्यानुसार आखली जाणार असल्याची चर्चा आहे. त्यातच सध्या माझी लाडकी बहीण पिंक रिक्षा अशी योजना राज्य सरकारने सुरू केली. त्यातूनच ही पिंक थीम आली असून महिला मतदारांना आकर्षित करण्यासाठी या गुलाबी रंगाची निवड करण्यात आल्याचं बोललं जातंय.
अरोरा यांनी यापूर्वी राजस्थान आणि कर्नाटकात काँग्रेसला अशा प्रकारे यश मिळवून दिलं. त्यांच्या कंपनीला आता maharashtra त डॅशिंग अशा अजितदादांचा गुलाबी प्रचार करायचा आहे. त्यासाठी गुलाबी रंगाचं jacket, banner, social media post, stage पासून ते पक्षाचं चिन्ह घड्याळ असं सगळंच बदललं जाणार अशी शक्यता आहे. सध्या अजितदादा गुलाबी जॅकेटवर घड्याळाचं चिन्ह लावून दिसतायत. त्यामुळे त्यांना कदाचित मुख्यमंत्री पदाची गुलाबी स्वप्न पडत असणार अशी खोचक प्रतिक्रिया देखील विरोधक देत आहेत. आता वर्षभरापूर्वी असंच एक गुलाबी वादळ maharashtra त आलं होतं. तेलंगणाचे माजी मुख्यमंत्री, भारत राष्ट्र समितीचे अध्यक्ष के चंद्रशेखर राव यांनी राष्ट्रीय राजकारणात प्रवेश केला आणि त्याची सुरुवात maharashtra तून केली. त्यासाठी 600 गाड्यांच्या ताफ्यासह मंत्री, आमदार, खासदारांनी पंढरपुरात जाऊन विठुरायाचं दर्शन देखील घेतलं. त्यानंतर maharashtra त या गुलाबी वादळाची आणि रंगाची जोरदार चर्चा रंगली होती. त्यात BRS पक्षानं तेलंगणात सपाटून मार खाल्ल्यानंतर लोकसभेतही त्यांना एकही जागा मिळवता आली नाही. त्यामुळे KCR यांचं राजकारणच धोक्यात आल्याची सध्या जोरदार चर्चा आहे. अशा तोच गुलाबी रंग पुन्हा राजकारणात आल्यानं चर्चेला उधाण आले. अजितदादासारख्या कामाला महत्त्व देणाऱ्या नेत्यानं अशा प्रकारे इव्हेंट मॅनेजमेंट कंपनीच्या सांगण्यावरून घेतलेली भूमिका, लोकसभेतील खराब कामगिरी आणि विधानसभेचं आव्हान पाहता हा गुलाबी रंग दादांना लकी ठरतोय की अनलकी हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. यावर तुम्हाला काय वाटतं? अजितदादा या पिंक पॉलिटिक्स मध्ये यशस्वी होतील? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि हा Nadkhula व्हिडिओ आवडल्यास आमचं Nadkhula चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.